तर ते आता आज आमचे चारशे बांधव झाले तर अण्णासाहेब पाटलापासून आत्ता जावडेकरांपर्यंत पर्यंत सगळ्यांनी आत्महत्या करावी लागतात मराठा समाजासाठी कोण लोक नाही आज समाज काय जगतो आम ते आमच्या आम्हाला अवस्थेत माहिती आहे गरीब काय असते ते आम्ही बघतोय आणि अशा परिस्थितीमध्ये आपण ते वक्तव्य करणं चुकीचं होते की कोणतरी राजकीय याच्यापुढे लोकही भरतात किंवा आरक्षण उभी कशाला तुमचं आम्ही म्हणणं मागणी ऐकलं आमचं म्हणणे पन्नास टक्के आमची मागणी आहे तर ह्या ह्याच्यासाठी आपल्या पक्षाच्या वतीनं काय मी तुम्हाला एक करतात ज्या वेळेला जरांगे पाटील कुपोषणाला मी काय म्हटलं होतो तिकडे तुम्ही जी मागणी करताय ती होणार नाही हे लोक होऊ देणार नाहीत यांच्या मनामध्ये फक्त तुमची माती भडकवणे संघर्ष घडवणे यातनं हातामध्ये मत मिळवणे आणि तुम्ही वाऱ्यावर पडला तरी चालेल तेच करतायतो उद्या जर हे राज्य माझ्या हातात आलं मी तुम्हाला सांगतो महाराष्ट्रात कोणालाही आरक्षणाची गरज लागणार नाही आपली मराठी मुलं आपल्या मराठी मुली आपला शेतकरी ह्याच्यावरती जो पैसा खर्च व्हायला पाहिजे ना तो नको त्या लोकांवरती पैसा खर्च होतो या महाराष्ट्रात हे जे सगळे पूल आणि ब्रिजेस जे बांधले जात आहेत ना सगळ्या गोष्टी हे कोणासाठी बांधले जात आहेत कोण लोकसंख्या वाढवत आहे जे पैसे तुमच्यावर खर्च व्हायला पाहिजेत महाराष्ट्रात खर्च व्हायला पाहिजेत ते चार फक्त शहरांमध्ये खर्च होतात हजारो कोटीचे टेंडर्स काढले जात आहेत हजारो कोटीची बरोबर तो सगळा पैसा तिकडे जातोय का कारण लोकसंख्या वाढली आणि या लोकसंख्या वाढणीमध्ये सर्वात जास्त या शहरांवरती पैसा खर्च होतो जो शेतकऱ्यांवरती व्हायला पाहिजे शिक्षणावरती व्हायला पाहिजे जो त्यांच्या आज इतक्या आस्थापना आहेत मी तुम्हाला काढून दाखवतो त्या त्याच्यामध्ये काय लिहिलंय माहिती तुम्हाला महाराष्ट्र लोकांना आम्ही घेणार नाही म्हणून म्हणजे ह्यांची इथपर्यंत हिंमत होते की मराठी मुलांना आम्ही घेणार नाही म्हणून सांगतात आपल्याकडच्या राज्यातल्या कंपन्या तुमच्यापर्यंत आपल्यापर्यंत येतच नाही कि या शहरांमध्ये नोकऱ्या कुठे आहेत कुठे उपलब्ध होत आहेत काहीच माहिती नाही माझं म्हणणं एवढंच आहे की हा प्रश्न सोपा आहे असाच मी सांगते तसाच की कि आपल्याकडे किती नोकऱ्या उपलब्ध आहेत शिक्षणाच्या संधी शिक्षणाची संधी कुठे कुठे उपलब्ध आहे हे आपल्या मुलांना माहितीच नाही ते आपल्या मुलांपर्यंत मुला पोहोचवलंच जात नाही तुम्हाला मागचं आंदोलन माहिती मी आजच माझ्या प्रेसमध्ये बोललो रेल्वेचं आंदोलन माहिती तुम्हाला कशाने आंदोलन झालं होतं नोकऱ्या कुठे होत्या महाराष्ट्रातल्या जाहिराती कुठे होत्या युपी बिहारला म्हणजे त्यांना तुमच्या राज्यातल्या नोकऱ्या कळत आहेत पण तुम्हाला कळत नाही मी जे आज बोललोय ना तुम्हाला आज नाही समज अजून काळ जाऊ देत ही विधानसभेची निवडणूक होऊन जाऊ देत कळलं का आणि विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा अंदाज येईल म्हणजे जरा वाटले आहेत ना त्यांनाही या गोष्टींचा अंदाज का ते ह्या गोष्टी साधून घेत आहेत समजून घ्या पाहिजे मी आज काय म्हटलं महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाहीये महाराष्ट्रासारखं प्रगत राज्य बरोबर आहे कोणालाही आरक्षणाची गरज नाही इथल्या मराठी मुला मुलींना बरोबर आहे शिक्षण आणि रोजगार याच्यासारखी महाराष्ट्रासारखी संधीच कुठे उपलब्ध नाही hmm. आणि महाराष्ट्रात हे आहे म्हणून बाहेरच्या राज्यातली लोक इथे येतात ऐका मी सांगतो तुम्हाला आता या सगळ्या गोष्टींबद्दल hmm. तुम्हाला किती जणांनी आश्वासन दिली आतापर्यंत मागे मोर्चे निघाले होते एकदा बरोबर साधारणपणे त्यावेळेला फडणवीस मुख्यमंत्री होते बरोबर काय झालं एक्झॅक्टली माझं हेच तुम्हाला आहे हे जे तुमच्या तोंडाला पानं पुसतायत आणि त्यांचा राजकीय स्वार्थ साधून घेत आहेत यांच्यापासून सावध राहा एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट